अहो, अहो ऐका. उठा, अहो उठा ना, तीन वाजलेत.
तीन वाजले का?
अजून किती वेळ झोपणार? लंच रेडी आहे, गरमागरम खाऊन घ्या तुम्ही.
ठीक आहे, तुझा मी येतो. अ, हे सांग, तू जेवलीस का?
नाही हो, आधी तुम्ही खा, मग मी खाऊन घेईल.
अरे यार, तीन वाजेपर्यंत तू का अशी उपाशी राहिलीस? तुला तर बरोबर वेळी खायला हवं ना. ठीक आहे, तुझा मी येतोच आहे.
बरं ठीक आहे.
हम्म.
अहो, लवकर या ना.
अगं थांब ना, येतोय ना मी. तूही माझ्यासोबत बसून जेवू शकतेस ना?
नाही, आधी तुम्ही खा ना आणि त्यानंतर मी पण खाऊन घेईल. रोज मी तुमच्या जेवणानंतरच खाते ना.
हम्म, ठीक आहे, तुझी मर्जी. ठीक आहे, थोडा वेळ अजून झोपतो मी. अगदी सात वाजेपर्यंत उठवायला विसरू नकोस, तेव्हाच मी ऑफिसला नऊ वाजता पोचीन, कळलं?
बरं ठीक आहे. हे बघा, तुम्ही तुमच्या मॅनेजरला नाईट शिफ्टऐवजी डे शिफ्ट करायचं विचारलं का?
हं? हा, मी विचारलं, पण तो सध्या म्हणाला की चान्स नाहीये.
असं म्हटलं? ठीक आहे, तुम्ही जाऊन झोपा आता.
हं.
हं, नशीबच बेकार आहे माझं.
अरे, कोणी दिसत नाहीये. हं? Hi madam. Hi madam.
हे काय, आत येण्याबद्दल विचारलं नाही आणि आत येऊन उभा राहिला हा? याच्यात थोडीशी पण डिसेन्सी नाहीये.
हं, काय मॅडम, घरी कोणीच नाहीये का? घर इतकं शांत काय? साहेब बाहेर गेलेत का कुठे?
साहेब कुठे बाहेर गेलेले नाहीये, सध्या ते घरीच आहेत.
अरे वा, चांगलं आहे. दिसत नाहीये पण कुठे?
ते नाईट ड्युटी झाल्यावर बेडरूममध्ये जेवण करून आता झोपले आहेत. का, त्यांच्याकडे काही काम आहे का?
ओहो, असंच विचारतोय. खरं सांगायचं तर मला पुरुष आवडतच नाहीत.
ओ, असं आहे का? बरं बरं. अचानक कसं काय येणं केलं?
अरे काही नाही मॅडम, रूममध्ये बोर होत होता म्हणून खाली येऊन गेलो.
अच्छा, मला हे सांग, आज काय तुझं ऑफिस नाही आहे का?
नाही, आठवड्यातनं पाचच दिवस जायला लागतं ऑफिसला आणि त्याच्यातही फक्त दोनच दिवस ऑफिसला जातो. तीन दिवस आरामात वर्क फ्रॉम होम करतो.
असं आहे का? मग काय, तुझी तर मज्जाच आहे. घरी बसून खूप पैसे देते वाटतं तुझी कंपनी तुला.
असं काही नाहीये. जसा पगार तसं आम्हाला कपड्यासारखं पिळून काढतात. तुमच्या नवऱ्याला भेटायचंय.
जर तुम्हाला माझ्या नवऱ्याला भेटायचं असेल तर संध्याकाळी सहा नंतर ते थोडे फ्री असतात.
हं, हं.
तेव्हाच ते उठून नाईट ड्युटीसाठी तयार व्हायला लागतात.
किंवा सकाळी सहा किंवा सात वाजता तुम्ही येऊन त्यांना भेटू शकता.
ओहो, अशी गोष्ट आहे का? ठीक आहे, ठीक आहे. बघा, मला एक छोटासा डाऊट आहे. जर तुम्हाला वाईट नसेल वाटणार तर विचारू शकतो का मी तुम्हाला?
काय विचारायचंय? ठीक आहे, बोल.
माझ्यावर रागवू नका, ठीक आहे ना?
मी अजिबात रागवणार नाही. काय आहे बोल.
हेच की तुम्हा दोघांना काही मूलबाळ नाही आहे का?
हे काय अचानक असा प्रश्न विचारतोय?
हेच की हे घर मुलांच्या बिना सुनं सुनं आहे, हेच विचारायचं होतं मला.
हं, नाही, आम्हाला अजून बाळ नाही.
का, काय झालं? ट्राय नाही केलं का?
ट्राय तर आम्ही दोघं करतोय, पण काही प्रॉब्लेम आहे म्हणून जरा लेटच होतंय. प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह झाल्यानंतर आम्ही यावर विचार करू.
Okay okay.
का? काय झालं? तू काहीतरी विचार करतोय का?
नाही, विषय असा आहे की ते नाईट ड्युटीमध्ये असतात ना आणि घरी आल्यावर झोपून जातात. अशाने तुम्ही मुलाला कसं जन्माला द्याल हाच विचार करत होतो मी.
ठीक आहे, ठीक आहे. मुलाबाळांबद्दल आम्ही दोघं नवरा बायको विचार करून घेऊ. याबद्दल तुला काळजी घेण्याची काही गरज नाहीये, ठीक आहे?
अरे ऐका मॅडम, रागवता काय तुम्ही?
अच्छा, आता तू जाऊ शकतोस. मला काही काम आहे. ते उठायच्या आधी मला काही जेवण बनवायचंय.
ठीक आहे मॅडम, मी येतो. Hello madam, madam.
हं? हां, बोल, काय आहे?
काय मॅडम, काय करताय तिकडे? का मॅडम, अजूनही माझ्यावर रागवला आहात का? तुम्हाला भेटायला आलोय आणि तुम्ही मला आतही नाही बोलवत आहेत. का आत घेणार नाहीत का?
हं, तू नेहमी काय घरी विचारून येतो का रे? नेहमी न विचारताच घरात आत येतो ना? मग आता परमिशन कशाला विचारतोय? ये आत.
साहेब आत झोपले आहेत का मॅडम?
नाही नाही, अजून ते आले नाहीयेत.
हे काय बोलताय मॅडम, अजूनपर्यंत आले नाहीत का? नाईट ड्युटीवर गेले, अजूनपर्यंत यायला हवे.
यायला हवे, पण हसबंडला रिलीव्ह करणाऱ्यांची तब्येत जरा ठीक नाही म्हणून ते आले नाही. आणि आज त्यांच्याऐवजी माझा नवराच काम करतोय. आणि रात्रीची ड्युटी संपवून ते उद्या सकाळीच येणार आहेत इथे.
ओ ओ, असं आहे का? तुम्हाला भेटायला आलोय, प्यायला काही थंड मिळालं तर जरा गरमी उतरेल माझी.
ठीक आहे, तू जाऊन बस, मी तुझ्यासाठी कोल्ड्रिंक आणते.
मॅडम, तुम्हाला काही विचारू का?
काय बोल ना.
तुमचे पती रात्रभर काम करून सकाळी येऊन घरी झोपून जातात. मला हे व्यवस्थित माहिती आहे की तुम्ही तुमच्या पतीपासून अजिबातच खुश नाही आहात. मला त्याच संदर्भात तुमच्याशी जरा बोलायचं आहे.
काय आहे बोल ना.
तुमच्या दाम्पत्य जीवनात जो आनंद तुम्हाला मिळाला नाही, तोच आनंद मला तुम्हाला द्यायचा आहे. तुमची काही हरकत नाही ना?
ए हॅलो, हे सगळं काय बोलतोयस तू? मला अजिबात विश्वास नव्हता की तू असं काही बोलशील माझ्यासोबत. वयाने तू माझ्यापेक्षा खूप लहान वाटतोस. माझ्यासोबत असं काही बोलायला तुला लाज नाही वाटली? एक काम कर, तू इथून निघ आता.
Hello, cool cool. यात रागवण्यासारखं काय आहे? काही विचारायची इच्छा झाली म्हणून विचारलं. यात रागवण्यासारखं काय आहे? जर तुमची हरकत नसेल तर हो म्हणा, नाहीतर नाही म्हणा. That's all.
हे काय? तू मला काय विचारलं आहे तुला माहिती नाहीये का? तुझं हे सगळं ऐकून मी टेन्शन सोडून काय प्रेमाने बोलू तुझ्याशी?
ठीक आहे मॅडम, त्याला विसरून जा. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपण दोघं आनंदी राहिलो असतो, अजून दुसरं काही नाही. जर तुम्हाला इंटरेस्ट नाही तर काही हरकत नाही, मी निघतो इकडनं. शिट! मी एका जेंटलमॅनसारखं तिच्याशी बोलत होतो आणि ती गर्वानं चूर होऊन माझ्याशी बोलत होती. पण तिच्याकडे काही ना काही नक्कीच आहे. कुठल्याही प्रकारे तिला आपलं बनवूनच राहील. शेवटी कसं तिला आपल्या जाळात फसवू मी? माझं काहीच चालत नाही याच्या पुढे.
पुन्हा कशाला आलाय तू?
तुम्ही अजूनही माझ्यावर रागवलात का?
फालतू गोष्टी करू नकोस. इथे कशाला आला आहे हे सांग आधी.
सॉरी मॅडम, मी तुमच्याशी असं बोलायला नको होतं. मी तुम्हाला हा प्रसाद द्यायला आलो होतो. हे तुम्ही घ्या ना जरा.
नाही नाही, तुझं वागणं काही एकदम बरोबर नाहीये. तू जा इथनं.
मॅडम, माझा राग या प्रसादावर नका काढू मॅडम. हे खूप एका जागृत मंदिरातनं आणलंय मॅडम मी. जर ओळखीतल्या व्यक्तीला हा प्रसाद दिला तर पुण्य मिळेल मला, म्हणूनच मी हे तुम्हाला द्यायला आलोय. मॅडम,
हं.
मॅडम, त्याच्यात थोडंच आहे, इथेच खाऊन मला द्या ना. थोडंच आहे, लगेच खाऊन दिलं तर मी बोल घेऊन वर चालू जाईल.
हे बघ भाऊ, या प्रसादाला मी दुसऱ्या बाउलमध्ये टाकते आणि हे बाउल घेऊन जा तू.
मॅडम, या प्रसादाला जर तुम्ही माझ्यासमोरच खाल्लं तर मला जरा बरं वाटेल.
ठीक आहे, तर काय झालं? हे प्रसाद इथेच खाऊन बाउल मी तुला देऊ असंच म्हणतोयस ना?
हं.
हं. अ, हं. आह, अ.
मॅडम, मी बरेच वेळा तुला इनडायरेक्टली विचारायचा बराच प्रयत्न केला, पण तू मान्य केलं तर ना. आणि आज मी तुझ्या तारुण्याचा पूर्ण आनंद घेणार. मला कोणी थांबवू शकत नाही.
आ, हे काय, दार उघडं ठेवून ही आत काय करत असेल? ए, कोण आहे तू? इथे काय करतोयस? तुझ्या तर आता ए, लता, लता, ए लता, आ, काय झालं माहिती नाही.
नाही, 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 नाही.
हं.
लता, काय झालं तुला?
आह. आह.
काय झालं?
अं, हं.
उठ ना लता, उठ ना.
आह.
इथे काय झालं? आणि तो कोण होता?
तुम्हाला म्हटलं होतं ना आपल्या वरच्या फ्लोअरवर राहतो हा आणि त्याने माहिती नाही कुठल्यातरी देवाचा प्रसाद आहे म्हणून काहीतरी खाऊ घातलं मला.
हा,
माहिती नाही त्यात काय मिसळलं होतं. देवाची कृपा तुम्ही आलात म्हणून मी वाचली. नाहीतर माझं काय झालं असतं? <chuckles>
हरामखोर, त्याला तर मी, त्याची इतकी हिंमत, आज त्याला सोडणार नाहीये मी. त्याला पोलिसांकडे देऊन आत पाठवीन मी आज. तू इकडे, तू का रडतेस सांग? चूक त्याची आहे, त्याच्यासारख्या हरामखोराला सोडायला नको. चल.